नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे आज दिनांक 30/8/2025 रोजी पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा रूट मार्च संपन्न झाला. लहान मोठ्या तब्बल 52 गावांचे कार्यक्षेत्र असलेले पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था कडेकोट पाळली जावी आणि सर्वसाधारण लोकांचे पोलिसांशी सलोख्याचे संबंध निर्माण होऊन त्यांच्या मनात डिपार्टमेंटबद्दल विश्वास वाढवून भयमुक्त जीवन जगण्यास मदत व्हावी. त्याचप्रमाणे गुन्हेगारी वृत्तींच्या लोकांवर पोलिसांचा वचक बसावा, त्यांनी कायदा हातात न घेता सुव्यवस्थेचे पालन करून सर्वसाधारण जनतेला कुठलाही त्रास होणार नाही या गोष्टीची खबरदारी घ्यावी, अशा हेतूने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनपासून सुरुवात होत छत्रपती संभाजी चौक, बाबासाहेब आंबेडकर नगर, बाजारपेठ, रथ चौक, जैन गल्ली, शनी चौक, ग्रामविकास विद्यालय मार्गे संपन्न झाला. गणपती सोहळ्याच्या निमित्ताने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाने हा रूट लॉंग मार्च करण्यात आल्याचे पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांनी सांगितले.
मार्च, सावधान. मार्च, प्रस्थान.